निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
नाही, दुर्दैव आहे, पत्रकारांचं अस्तित्व धोक्यात आलंय. पत्रकारांसाठी एवढा संघर्ष करून एक कायदा बनत नाही. एका छोट्या किरकोळ कारणावरून त्र्यंबकेश्वरला जर तुम्ही पत्रकारांना पळू पळू मारत असाल तर हे कोण लोक आहेत? हे मारणारे कोण आहेत? हे पार्किंगवाले कोण आहेत? यांचा नेता कोण आहे? यांचा आका कोण आहे? हे कुणाच्या बळावरती मारतायत? यांना असणारं राजकीय बळ असल्याशिवाय मारलेलं नाही. अरे साधे पत्रकार नाही, सामचा पत्रकार आहे, पुढारीचा आहे, झीचा पत्रकार आहे, आयडेंटिटी कार्ड आहे, कॅमेरे आहेत, गाड्या आहेत. पत्रकारांची रिस्पेक्ट नाही. आमच्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हत्या सुरू आहे. किती जणांना मारणार आहेत? इथं सुद्धा तीन तीन मुर्दे पडले असते, तीन तीन मुर्दे पडले असते इथं. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुर्दे पडल्यावर तुम्हाला जाग येणार आहे का? पत्रकारांचे मुर्दे पडल्यावर तुम्हाला जाग येणार आहे का? आज तुम्ही जर त्या पत्रकारासाठी एक ट्विट केलेलं नाही, संवेदना सांत्वना केलेली नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये भेटायला एक आमदार जात नाही, मंत्री जात नाही, खासदार जात नाही, सरकारचा कोणी माणूस जात नाही. आम्हाला आमच्या राज्यात काल मोर्चा निघाला, महाराष्ट्र संस्कृती बचाव, जयंत पाटलांचा अपमान झाला म्हणून मोर्चा निघाला, राज्याचा मुद्दा झाला. पत्रकारांची या ठिकाणी हत्या होते, राज्याचा मुद्दा होत नाही. शशिकांत वारीचे रिफायनरीच्या बातम्या करणारा आमचा पत्रकार थार गाडीने चिरडून टाकला. काय केलं त्याला, काय न्याय दिला? छत्तीसगडला मुकेश चंद्रकार मोठा दलित त्या ठिकाणचा पत्रकार होता, हौदात दाबून टाकला. अरे पत्रकारांचं अस्तित्व नाकारताय, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अस्तित्व नाकारताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून ही असणारा एक चौथा स्तंभ निर्माण केला आणि या स्तंभामुळे आज देश सुरक्षित आहे. या केंद्र आणि राज्याची जर चिरफाड कोण करत असेल तर तो पत्रकार करतोय. पत्रकार नसता तर महाराष्ट्राचं अस्तित्व नसतं, पत्रकार नसता तर देशाचं अस्तित्व नसतं. आणि त्यांना तुम्ही जनावरासारखं कुत्र्यासारखं मारलंय. आज त्या पत्रकाराची बाईट बघितली, त्याला बोलताय ना. अरे सराईत गुन्हेगार, मोका लावा त्यांना. का मोका लावत नाही त्यांच्यावरती? का त्यांचा मास्टर माइंड अटक होत नाही? आणि पार्किंग, ही पार्किंग राज्यातल्या सगळ्या प्रायव्हेट पार्किंग बंद करा. तुमची मक्तेदारी नाही. मॉलमध्ये गेलो पार्किंग, बस स्टँडला गेलो पार्किंग, रेल्वे स्टेशनला गेलो पार्किंग, सरकारी ठिकाणी पार्किंग.
ते देवस्थान आहे आणि तिकडे सुद्धा पार्किंग. हे गँगवार कशातून उभा राहिलंय? आपल्या कार्यकर्त्याला पोटाचे रोजगार निर्माण करण्यासाठी काढलेल्या या प्रायव्हेट पार्किंग बंद झाल्या पाहिजेत आणि पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा झाला पाहिजे. अरे वाईट वाटतं, वाईट. काय कंगना राणावतचं अस्तित्व? तुम्ही कंगना राणावतला या राज्यामध्ये वाय दर्जाची सुरक्षा दिली. शशिकांत वारिसे तरफडून थारच्या गाडीखाली मेला, त्याला संरक्षण नाही दिलं, त्याच्या कुटुंबाला संरक्षण नाही दिलं. कंगना राणावतला आमच्या राज्यात सुरक्षा. लक्ष्मण हाकेला मागे दोन गाड्या, पाठीमागे दोन गाड्या, दोन मिनिटात त्याला सुरक्षा. पण एकाही ठिकाणी एखाद्या पत्रकाराच्या पाठीमागे एखादा पोलीस सुरक्षेला आहे हे आम्हाला दिसलं नाही. पत्रकारांची ही व्हॅल्यू महाराष्ट्रात. कबुतराचं काही झालं गृहमंत्री बोलणार, हातीचं काही झालं करोडो लोक रोडवर येणार, पण या पत्रकारांसाठी एखादं आंदोलन दिसतंय का? आरक्षणाचे, जाती जातीचे दंगलीसाठी, निवडणुकीसाठी मोर्चे, आंदोलन सरकार उभा करणार, ते निर्माण करणार आणि पत्रकारांना इकडे ठोकणार. पत्रकारांना माझं आव्हान आहे, जागे व्हा. ही ऑल इंडिया पॅन्थर सेना तुमच्या अस्तित्वासाठी मैदानात उतरणार, लढणार. या आरोपींवरती मोका दाखल झाला पाहिजे. गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घेतली पाहिजे. लाज वाटते की या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस सारखा गृहमंत्री मिळाला की जो असणारा एक ट्विट सुद्धा या पत्रकारासाठी करत नाही. आज देवेंद्र फडणवीस जे कोणी आहे ते फक्त पत्रकारांच्या अस्तित्वामुळे आहे. पत्रकार नसते तर देवेंद्र फडणवीस नसते. आणि पत्रकारांना मी सांगतोय, तुम्हाला बंड करावं लागेल. चिमूटपणे अन्याय सहन करू नका. बाबासाहेबांनी सांगितलंय, अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. शिळी होऊन जगू नका, वाघासारखे जगा. तुमच्यासाठी मी संघटना उभा करतो. या सगळ्या मंत्र्यांना सांगतोय, या सगळ्या व्यवस्थेला सांगतोय, पत्रकारांनी जर ठरवलं ना तर तुमच्या तोंडापर पुढं पत्रकारांचा बूम असतोय, लक्षात ठेवा. जर पत्रकारांचं अस्तित्व धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला तर हे बूम तुम्हाला संपून टाकल्याशिवाय राहणार नाही. हा गर्भित इशारा देतोय. आणि जर त्या दिशेने वाटचाल सुरू केली तर मग तुमचं सुद्धा अस्तित्व राहणार नाही. काय करायचे ते करा. पत्रकारांना तडफडून मारताना बघायचं हे कदापि होणार नाही. मुकेश चंद्रकार मारला, शशिकांत वारिशे मारला, कुठे यांच्या आरोपीला फाशी? या घटनेत मोका लागला पाहिजे. दोन दिवसात मी स्वतः या पीडितांना भेटायला जाणार आहे, पत्रकारांना. अरे संपादक, मेनस्ट्रीम मीडियाचे संपादक, किती डिबेट लावल्या तुम्ही तुमच्या पत्रकारासाठी? घाबरता तुम्ही तुमच्या या व्यवस्थेला घाबरता. पत्रकार मरतोय, संपादक जागे व्हा. झीचा पत्रकार, साम टीव्हीचा पत्रकार, पुढारीचा पत्रकार आणि त्याचा असणारा संपादक गप.
काय डिबेट लावल्या? तुम्हाला दुसऱ्या डिबेट जमतात हो, पण पत्रकाराच्या डिबेट लावता येत नाही. पत्रकारितेमध्ये आरक्षणाची तरतूद पाहिजे, पत्रकारितेचा कायदा पाहिजे, पत्रकारांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. आणि जर पत्रकारांची हत्या होत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा कठोर वेगळ्या कारवाईची त्या ठिकाणी गरज आहे. आरोपीला असणार इथं मोका लागला पाहिजे. ही आमची नाशिकच्या घटनेबद्दल तात्काळ भूमिका आहे. रस्त्यावर सुद्धा पत्रकारांचं अस्तित्व धोक्यात आलंय म्हणून पत्रकार बचाव आंदोलन लावणार असा इशारा देतोय. आणि दुर्दैवाने असा गृहमंत्री महाराष्ट्राला मिळाला, महिला सुरक्षित नाही, पोरांना धर्म त्याची चडी काढून त्याला असणारं चेक करून त्याला मारलं जातंय, मॉब लिंचिंग सुरू आहे, दलितांवर हल्ले सुरू आहेत, पारध्यांना जमिनीत त्या पुरायला जागा देत नाहीत. काय चाललंय महाराष्ट्रात? शहरा शहरामध्ये कोयते काढून पोरं फिरायला लागलेत, गाडीचा कट लागला म्हणून पुण्यामध्ये फायरिंग होतीये. या राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलाय का? कुणीही उठतोय, कुणालाही ठोकायची भाषा करतोय, साधी नोटीस सुद्धा जात नाही. काय चाललंय महाराष्ट्रात? त्याच्यामुळे या राज्याला गृहमंत्री आहे की नाही हा प्रश्न मी विचारतोय. या ठिकाणी गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. पत्रकारांच्या बाजूने आम्ही मैदानात उतरणार आणि राज्याच्या पत्रकारांना आवाहन करतोय, शांत बसू नका. आज जर शांत बसलात तर अभिव्यक्तीची हत्या झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आवाहन मी पत्रकारांना करतोय.